मित्रांनो, आजकाल राजकारणात निष्ठा या शब्दाला तशी फारशी किंमत राहिली आहे असं काही चित्र दिसत नाही. गेल्या काही काळात आपण पाहतोय की सत्तेची खुर्ची आपल्याकडे असावी त्यासाठी काहीही करायची तयारी मोठमोठ्या राजकीय पुढाऱ्यांनी घेतल्याचं आपण पाहिलंच आहे. कुणी विचारांच्या नावाखाली एका पक्षाचे दोन पक्ष करून सत्तेत दाखल झाले, तर कुणी काळजीच्या नावाखाली स्वतःला संधी मिळावी म्हणून पक्षाच्या नावाचिन्हासकट सत्तेच्या खुर्चीत जाऊन बसलं. राज्याच्या राजकारणातील या उलथापालथीचे पडसाद आपण देशाच्या, राज्याच्या आणि आपल्या पिंपरी चिंचवडच्या राजकारणातही पाहिलंच आहे. राजकीय हवेची संभाव्य दिशा बघून इकडून तिकडं उड्या मारण्याची वृत्ती अजूनही थांबत नाही, हेही गेल्या 15 दिवसात आपण पाहिलंय. याचाच पुढचा भाग म्हणजे पक्षप्रवेश झाल्या झाल्या लगेच इथे संधी द्या, तिथे जागा द्या, इकडचं महामंडळ द्या, तिकडचं अजून काहीतरी द्या, अशी मागणी सुरू झाली. याच विषयावर आपण आज जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम लवकरच जाहीर होणार आहे. पुढच्या 4 महिन्यात निवडणुका देखील पार पडतील अशी सध्या परिस्थिती आहे. याच निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी मुंबईत या बुधवारी समन्वय समितीची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये विविध महामंडळाच्या नियुक्त्या, विश्वस्त संस्थांच्या नियुक्त्या निश्चित करण्याबाबत एकमत झाल्याचं पाहायला मिळतंय. आता दुसरीकडं पिंपरी चिंचवडमध्ये भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी असं चित्र निर्माण झालंय. गेल्या आठवड्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये माजी नगरसेवक अजित गव्हाणे आणि सहकाऱ्यांचा पक्षप्रवेश भोसरीतील कैलासवासी अंकुशराव लांडगे नाट्यगृहामध्ये झाला. त्यावेळी गव्हाणे यांनी विलास काकांना पंढरपूर देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षपदी संधी द्या असं साकडं व्यासपीठावर बसलेल्या अजितदादांकडे जाहीरपणानं घातलं. थोडंसं मागं जाऊन पाहिलं तर आपल्याला आठवत असेल की राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार यांच्यासोबत एकनिष्ठ राहिलेल्या आमदार अण्णा बनसोडे यांना पक्षाने विधानसभा उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली होती. बनसोडे पिंपरी विधानसभा मतदारसंघातून प्रतिनिधित्व करतात. याच मतदारसंघातील एका प्रभागातून सलग 7 वेळा महापालिकेत निवडून आलेले माजी महापौर योगेश बहल यांना विधान परिषदेची संधी मिळावी अशी अपेक्षा होती. मात्र स्थानिक राजकारणामुळे बहल यांना संधी मिळाली नाही. इकडं माजी आमदार विलास लांडे यांनी अगदी राष्ट्रवादीच्या स्थापनेपासूनच शरद पवार आणि अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात काम केलंय. राष्ट्रवादीत फूट पडली त्यावेळी त्यांनी अजित पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. मात्र विधानसभा निवडणुकीत लांडे यांनी अजित गव्हाणे यांचा प्रचार करून महाविकास आघाडीचं व्यासपीठ गाजवलं. विधानसभा निवडणुकीच्या राजकारणात त्यांनी 2004 मध्ये राष्ट्रवादी, 2009 मध्ये अपक्ष आणि 2014 मध्ये पुन्हा राष्ट्रवादी, तर 2019 मध्ये अपक्ष निवडणूक लढवली होती.
तसेच 2014 आणि 2019 मध्ये त्यांनी शिरूर लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीत संधी मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना राष्ट्रवादीनं तिकीट दिलं. त्यावेळी लांडे यांनी उघडपणे नाराजीही व्यक्त केली होती. आणि आता राजकीय परिस्थितीनुसार वेळोवेळी आपली भूमिका बदलणारे विलास लांडे यांना महामंडळावर संधी देण्याबाबत राष्ट्रवादीतूनच अंतर्गत विरोध होतोय असं काही राजकीय जाणकार सांगतात. आता संधी मिळवण्यासाठी माजी महापौर योगेश बहल हे कसे योग्य आहेत ते जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीत तत्कालीन शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि 25 ते 30 नगरसेवक सोबत घेऊन त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. पक्षाला मोठं खिंडार पडलेलं असतानाही योगेश बहल यांनी मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या शहराध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली आणि पक्षाचं अस्तित्व टिकवून ठेवलं. आपल्याला आठवत असेल की 2014 मध्ये तत्कालीन आमदार लक्ष्मण जगताप यांच्यासह अनेकांनी भाजपात प्रवेश केला होता. माजी शहराध्यक्ष संजोग वाघेरे यांनी सुद्धा लोकसभा निवडणुकीत पक्षाला रामराम ठोकला होता. मात्र शहरात प्रचंड राजकीय उलथापालथ होत असताना माजी महापौर योगेश बहल यांनी अजित पवार यांची साथ सोडली नाही. त्यामुळं बहल यांना खऱ्या अर्थानं महामंडळ किंवा देवस्थानच्या अध्यक्षपदाची संधी मिळायला हवी अशी मागणी आता होते. विशेष म्हणजे महापालिकेतील कामकाजाचा प्रचंड अभ्यास, उच्च शिक्षित आणि प्रोफेशनल चेहरा असलेले योगेश बहल आगामी महापालिका निवडणुकीत चांगली कामगिरी करतील. तसेच स्थानिक आणि शहराबाहेरील लोकांची मोट बांधण्याची क्षमता असल्यामुळे बहल यांना अजित पवार संधी देतील असा दावा काही लोकांकडून केला जातोय. दुसरीकडं माजी विरोधी पक्षनेते नाना काटे यांच्या समर्थकांच्या आशा अपेक्षा देखील आता पल्लवित झाल्यात, कारण चिंचवड विधानसभा मतदारसंघातून भाजपा आणि शिवसेनेची खुली ऑफर असतानाही माजी विरोधी पक्षनेते नाना काटे यांनी पक्षासोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली, मात्र महाविकास आघाडीत फूट पडल्यामुळं त्यांना पराभव पत्करावा लागला. 2024 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या जागा वाटपामध्ये चिंचवड विधानसभा भाजपाला गेला. त्यावेळी महाविकास आघाडीकडून नाना काटे यांना ऑफर होती, मात्र अजित पवार यांच्या सूचनेला मान देऊन काटे यांनी आमदार शंकर जगताप यांचा सक्रियपणे प्रचार केला आणि जगताप विजयी झाले. अजित पवार म्हणजे पक्ष आणि त्यांचा आदेश शिरसावंद्य मानून काम करणारा कार्यकर्ता म्हणून नाना काटे यांना विधान परिषदेवर संधी मिळावी अशी मागणीही सध्या जोर धरू लागली आहे. आता विधान परिषद नाही तर किमान महामंडळावर तरी दादा नानांना संधी देतील अशी अपेक्षा नाना काटे समर्थकांना आहे. शेवटी बहुचर्चित असलेला महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला नक्की काय असेल ते पाहूया. महायुतीमध्ये भाजपाकडून 50% महामंडळाच्या अध्यक्षपदावर दावा केला जातोय. शिवसेना 30% तर राष्ट्रवादी 30 ते 25% वाटा मागतोय. शिवसेनेला राष्ट्रवादीचा दावा अयोग्य वाटतोय. त्यांच्यापेक्षा आमचे खासदार व आमदार जास्त असल्यानं त्या प्रमाणात महामंडळ मिळावीत अशी शिवसेनेची मागणी आहे. त्यामुळे सर्व गोंधळात महायुतीचं महामंडळ वाटप रखडलं होतं. यावर आता एकमतानं तोडगा काढण्यात येणार असून महापालिका निवडणुकांपूर्वी महामंडळ आणि देवस्थानच्या अध्यक्षपदांची नियुक्ती येणाऱ्या 15 दिवसांमध्ये करण्यात येणार आहे अशी माहिती मुंबईतील विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. आता महामंडळ वाटपासंदर्भात नक्की काय घडामोडी घडतात ते आपण पुढच्या काळात नक्की पाहूया. कुणाला नक्की संधी मिळते आणि कुणाला आश्वासनं मिळतात तेही येत्या काळात स्पष्ट होईलच. या आणि अशाच महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Mahaenews to the point. तोपर्यंत धन्यवाद.